बोला, झालं का जेवण? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? कमेंट करा, लाईक करा. ते बघा. बोला सर्वांनी, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, आपण आलेलो आहे पाणी द्यायला रानामध्ये. बोला सर्वांनी. जय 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 महाराष्ट्र. बोला.
बोला मित्रांनो, लाईक करा. आपण आलेलो पाणी द्यायला मित्रांनो रानामध्ये. बघा किती शेतकऱ्याचे कष्ट होते मित्रांनो. बोला, शेतकऱ्याला किती कष्ट करणं घेणं लागते. जेवण झालं का? बोला मित्रांनो. बोला, झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? या मित्रांनो पाणी द्यायला. हे बघा पाणी देणं लागतंय. किती करायचे बेकार अवस्था आहे. गव्हाला पाणी देणं लागा लागलंय. लाईक करा. वरती सतरा जण आलेले, सतरा मेंबर आलेले. लाईक करा भाऊ. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, झालं का जेवण? बोला मित्रांनो, काय करता? लाईक करा नवीन असेल तर. हाय पाठवलेलं आहे, धन्यवाद भाऊ. लाईक करा भाऊ, नवीन असेल तर लाईक करा. जेवण झालं का तुमचं? चॅनलला सबस्क्राईब करा नवीन आणि मेंबर असतील तर. मित्रांनो मराठीत कमेंट करा, मराठीत, इंग्रजी समजत नाही आम्हाला. मराठीत कमेंट करा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. वरती चोपन्न नेम मेंबर आलेले. लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण का मित्रांनो? बोला, काय चाललं काय नाही? किती शेतकऱ्याची बेकार अवस्था आहे. थंडीत, हिवा थंडीत काम करणं लागतंय, पाणी द्यायला लागतंय मित्रांनो. बोला, सर्वांनी लाईक करा. नवीन मेंबर असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला बोला मित्रांनो. वरती एकोणचाळीस जण आलेले. बोला, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. कुठून बोलता, काय बोलता सांगा मला कमेंटमध्ये मित्रांनो. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग शेतकऱ्याची किती बेकार अवस्था आहे मित्रांनो. बघा ना, असं थंडीत काम करणं लागतं मायाच्यानं. आणि काय नाही, शेतकऱ्याला कोणी हे करत नाही मायाच्यानं. बोला, वरती सव्वीस जण आलेले, चार लाईक आलेले आहे. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. झालं का जेवण वगैरे? बोला मित्रांनो, फटाफटा फटाफटा फटा लाईव्हला या. बोला, काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये कळवा आम्हाला.
हरी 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 हरी. बोला, वरती अठरा जण आलेले, चारच लाईक आलेले आहे. पटापटापटा लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला, किती शेतकऱ्याची बेकार अवस्था आहे मित्रांनो. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. वरती आठ जण आलेले. बोला शेतकऱ्या संघ. बोला, काय चाललं काय नाही कमेंट करा भावांनो. आणि जेवण घेऊन झाले का सांगा. लाईक करा, लाईक करा आणि जेवण तरी सांगा, जेवण घेऊन झाले का? आणि कुठून बोलता, काय बोलता, कुठून लाईव्ह लाईव्ह पाहता सांगा मला. आम्हाला बी सपोर्ट वाटन लवकर. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. जेवण घेऊन झाले का? आमचं जेवण नाही झालं अजून. आम्ही मळ्यामध्ये पाणी द्यायला लागलोय. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा आम्हाला. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. पाच लाईक आलेले आहे, वरती सहा जण आहे. बोला. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.
बोला. वरती दोघ जण आलेले, पाचच लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. हे बघा. बोला मित्रांनो. बोला शेतकऱ्या संघ. काय चाललं काय नाही सांगा, कमेंट मध्ये कळवा मला. वरती पाच जण आलेले. बोला सर्वांनी. लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? कशाचं वा जेवण राहतं शेतकऱ्याला लवकर भेटतं. शेतकऱ्याला असा माल काढणं लागतोय मित्रांनो. हे बघा, याला तुमच्या तिकडे काय म्हणते त्याला सांगा कमेंटमध्ये आम्हाला कळवा. मित्रांनो, खूप थंडी आहे, थंडी खूप थंडी आहे थंडी. बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. कमेंट करा. जेवण झाले ते त्याची कमेंट करा, लाईक करा. बोला सर्वांनी. सपोर्ट करा मला. बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला. कुठून बोलता काय बोलता मित्रांनो शेतकऱ्या संघ. आ, मित्रांनो.
काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा. बोला. वरती तिघ जण आलेले. लाईक लाईक पाच आलेले आहे. बोला मित्रांनो, पटापटा पटापटा या लाईव्हला. बोला सर्वांनी. काय चाललं काय नाही, झालं जेवण वगैरे सगळ्यांचं? झोपले का? बोला. मोगॅम्बो खुशवा. बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बरं चाललं का? खेत में हम खेत में पानी देने की आ रहा है हम खेत में. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. वरती चार जण आलेले. बोला सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा. डीसीचा भाऊ. बोला सर्वांनी, कमेंट करत राहा. लाईक करा भाऊ. नवीन असन चॅनलवर तर सबस्क्राईब करा, सबचं बटन दाबा. आम्हाला कळवा सब केलं म्हणून. शेतकऱ्याचे शेतकऱ्याला सपोर्ट करा.
बोला. बोला मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द.